अपहरणकर्त्यालाच मुलगा बिलगला. संपूर्ण देश या दृश्यांनी गहिवरला. पण काही तासातच समोर आलं कहानी में ट्विस्ट. काय आहे हे धक्कादायक प्रकरण, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जयपूरमध्ये वर्षभरापूर्वी एका मुलाचं अपहरण केल्याप्रकरणी पोलिसांनी किडनॅपरला अटक केली आणि चौदा महिन्यांनंतर मुलाला त्याच्या आईच्या ताब्यात दिलं. पण जेव्हा पोलिसांनी आरोपी तनुज चहरला अटक करून आग्र्याहून जयपूरला आणलं, तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये असा काही प्रकार घडला ज्यानं सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. चिमुकला पृथ्वी हा आई वडिलांकडे जाण्याच्या ऐवजी किडनॅपरकडे जाण्याचा हट्ट करू लागला. किडनॅपरला घट्ट मिठी मारून चिमुकला जोर जोरात रडू लागला. हे दृश्य पाहून kidnapper आणि तिथं उपस्थित असलेले पोलीस या दोघांच्याही डोळ्यात पाणी आलं आणि प्रत्येकाच्या मनात प्रश्न निर्माण झाला की त्या मुलाचं किडनॅपरशी असं नेमकं काय नातं आहे की तो आई वडिलांऐवजी किडनॅपरशी इतका भावूक झाला. पण आता या प्रकरणात एक नवा ट्विस्ट आलाय. हे संपूर्ण प्रकरण प्रेम संबंधांशी संबंधित आहे. या घटनेत ज्या व्यक्तीचं kidnapper म्हणून वर्णन केलं जात आहे तोच या मुलाचा पिता असल्याचा पोलिसांचा दावा आहे. तनुज चहर असं या किडनॅपरचं नाव असून तो युपी मधील निलंबित हेड कॉन्स्टेबल आहे आणि सध्या या मुलाचं अपहरण केल्याचा त्याच्यावर आरोप आहे. kidnapper सुद्धा आता या मुलाचा बाप असल्याचा दावा करतोय आणि हे मूल त्याच्याकडे देण्यात यावं असं त्याचं म्हणणं आहे. हे मूल माझंच असून डीएनए टेस्ट करा असं किडनॅपरनं म्हटलंय. तो असं का म्हणतोय याची पार्श्वभूमीही त्यानं सांगितली. तर मुलाची आई ही kidnapper तनुजच्या आत्याची मुलगी आहे, जिच्यावर तनुजचं अनेक वर्षांपासून प्रेम होतं. मात्र मुलीच्या घरच्यांना त्यांच्या प्रेमाची माहिती मिळाल्यावर त्यांनी विरोध केला. यानंतर घरच्यांनी मुलीचं जयपूरमध्ये गुपचूप लग्न लावून दिलं. प्रेमात विभक्त झाल्यानंतर तनुजनं पोलीस दलातील नोकरी सोडली आणि गर्लफ्रेंड मिळवण्यासाठी तो भिकारी बनला. इतकंच नाही तर तिच्या शोधात जयपूरमध्ये वर्षभर फुटपाथवर रात्र काढली आणि मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह केला. त्यानं हळूहळू मुलाच्या आईला शोधलं आणि तिच्या पतीसोबत बोलू लागला आणि नंतर त्यांच्या घरीही जाऊ लागला. काही महिन्यांनी महिला गरोदर राहिली आणि तिनं पृथ्वीला जन्म दिला. पण त्यानंतर अचानक तिनं तनुज सोबत संबंध तोडले. तनुजनं तिच्यावर दबाव टाकायला सुरुवात केली आणि तिला मुलासह त्याच्यासोबत येण्यास सांगितलं, पण ती तयार झाली नाही. तेव्हा चौदा जून दोन हजार तेवीसला तो तिच्या घरी गेला आणि अकरा महिन्यांच्या मुलाला घरातून जबरदस्तीनं नेलं, त्याचं अपहरण केलं. दरम्यान आरोपी तनुज चहर हा स्वतः भिकारी बनलेला. ज्या पृथ्वीचं त्यानं अपहरण केलं होतं त्याला कृष्णाचं रूप देऊन आपल्या सोबत ठेवलं आणि याच रूपात आरोपी तनुज आणि पृथ्वी दोघेही राहत होते. खरं तर तनुज चहर हा युपीच्या पोलिसात हेड कॉन्स्टेबलच्या पदावर कार्यरत होता. तो राखीव पोलीस दलात असल्यानं त्याची ड्युटी अलीगड जिल्ह्यातल्या पोलीस स्टेशनमध्ये होती. प्रेमासाठी आरोपी तनुजनं त्याच्या सहकाऱ्यांसोबत पृथ्वीच्या अपहरणाचा कट रचला. पृथ्वीचं त्याच्या राहत्या घरातूनच तनुजनं अपहरण केलं. याबाबत जयपूर पोलिसांनी अलीगड पोलीस लाईनमध्ये काम करणाऱ्या हेड कॉन्स्टेबल तनुज चहरची चौकशी केली तेव्हा तो ड्युटीवर गैरहजर असल्याचं लक्षात आलं.
एकीकडे घटनेचा पोलीस तपास करत होते, तर दुसरीकडे पोलिसांनी तनुज चहरला नोकरीवरून निलंबित केलं. अपहरण झालेल्या पृथ्वीच्या शोधासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू होते आणि अखेर पोलिसांनी मुलाला ताब्यात घेतलं आणि तनुजला अटक केली आहे. Bureau report, Lokmat dot com.